जय भीम, नमोबुध्दाय, नमस्कार. माझं नाव आहे दीपक आणि तुमच्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. मी सध्या आलो आहे मुंबईच्या वरळी भागामध्ये. वरळीमध्ये मातोश्री रमाबाई आंबेडकर स्मशानभूमीमध्ये माता रमाईंची समाधी आहे. हो, हे खरं आहे, माता रमाईंची समाधी या स्मशानभूमीमध्ये आहे. म्हणजे अनेकांप्रमाणे मला सुद्धा माहिती नव्हतं की माता रमाईंची स्मा समाधी वरळीमध्ये आहे. तर माता रमाईंची समाधी पाहूयात आपण, दर्शन घेऊया, थोडी माहिती जाणून घेऊया. हा संपूर्ण व्हिडिओ पहा, लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता बाहेर भरपूर पाऊस सुरू आहे म्हणून त्याचा थोडा तुम्हाला आवाज येईल. आता आपण समाधी स्थानाचे समाधीचे दर्शन घेऊयात. चला.
विश्वरत्न बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यागमूर्ती माता रमाई आंबेडकर यांचं dadar मधील प्रसिद्ध राजगृह हे निवासस्थान पाहून पुढे आम्ही वरळी नाक्यावर असलेलं अगदी ऐतिहासिक असं जपानी बुद्धविहार पाहिलं. भगवान बुद्धांना वंदन केले आणि तिथनं पुढे आता निघालो आहोत त्यागमूर्ती माता रमाबाई आंबेडकर यांच्या समाधीस्थानाकडे. चला.
या भागात काही अंतरावर वरळी येथील जापानी बुद्ध विहार आहे, निपोन्झॅन मिहोजी बुद्ध विहार. आणि हा जो रस्ता आहे याने आम्ही समोर जातो आहोत. I think याला डॉक्टर ॲनी बेझंट रोड असं म्हणतात. आज भरपूर ट्रॅफिक लागला आहे. आम्ही जातो आहोत माता रमाबाई आंबेडकर यांच्या समाधी स्थानाकडे. हे बघा, ट्रॅफिक उघडला, भरपूर वाहनं आहे आणि मुंबईत पाऊस सुरू आहे. हा समोरचा आहे हा वरळी नाका आहे आणि आम्हाला याच्या समोरच्याच रोडने जायचं आहे. गर्दी बघा वरळी नाक्यावर. वरळीचा महाराजा, आम्ही वरळीकर. याच भागामध्ये माता रमाईंची समाधी आहे.
आणि डॉक्टर ई
मोझेस रोडने आम्हाला समोर जायचं आहे, याच रोडने तिकडे. आणि आम्ही येऊन पोहोचलो आहे बृहमुंबई महानगरपालिकेची माता रमाई आंबेडकर वरळी स्मशानभूमीकडे. या भागातनं स्मशानभूमी आहे, तिकडे जायचं आहे. सध्या भरपूर गाड्या चालत आहेत. हे बघा, हे आहे बृहमुंबई महानगरपालिकेचं माता रमाई आंबेडकर वरळी स्मशानभूमी.
इथं लिहिलंही आहे, माननीय नामदार श्री सचिन भाऊ अहिर राज्यमंत्री यांच्या प्रयत्नांनी. अगदी सुंदर याचं मुख्य प्रवेशद्वार आहे, जवळ सुंदर सुंदर शिल्प आहे. इथनं आपण जाऊया माता रमाईंच्या समाधी स्थानाकडे, जे याच समा याच ठिकाणी आहे, या स्मशानभूमीमध्ये आहे. तर स्मशानभूमीच्या समोर एक रस्ता जातो आणि तिथनं प्याऊच्या साईडनं, इथे बघा पिण्याच्या पाण्याचं जे बोर्ड दिसतं त्याच्याकडनं आणखी एक रस्ता हा असा इकडे समोर येतो. आज असा पाऊस सुरू आहे ना, तुम्हाला काय सांगू मी. <laughs> आणि इथनं आत आपल्याला जायचं आहे. हे बघा, या भागामध्ये आहे माता रमाईंची समाधी. मी अख्खा अख्खा भिजलो आहे. हे बघा, पाऊस एवढा आहे आणि आम्ही नेमकं छत्री विसरलो आहे, त्यामुळे आता पावसातच भिजत आम्ही आलो आहोत. I hope की हे उघडं आहे. येस, हे आहे इथे. मला वाटतं अनेकांना माहितीच नाही की मुंबईमध्ये माता रमाईंची समाधी सुद्धा आहे, तर ती वरळीत आहे. हे बघा, माता रमाई सत्तावीस मे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संघर्षमय जीवनातील सावली, देशातील बहुजनांची माऊली, त्यागमूर्ती मातोश्री रमाई भीमराव आंबेडकर यांच्या स्मृतिदिनानिमित्त विनम्र अभिवादन. अच्छा, ते बृहमुंबईचं त्यांनी ते फ्लॅक्स बनवलं आहे. इथे आहे माता रमाईंची समाधी. हे बघा, हे स्मारक आहे, माता रमाई स्मारक, worli mumbai. जाऊयात आत आणि वंदन करूया. इथे आहे माता रमाईंचं समाधी स्थान. हे बघा, इथे थोडी साफसफाईची खरंच गरज आहे. पावसामुळे अगदी ही जागा अगदी थोडी खराबच झाली. वंदन करा. बुद्धम नमामि, धम्मं नमामि, संघम नमामि. माता रमाईंची ही समाधी आहे जी वरळीच्या स्मशानभूमीमध्ये आहे. हो, इथे माता रमाईंची एक प्रतिमा सुद्धा आहे, त्यांनाही वंदन करा, या स्थानाला वंदन करा. तर तुम्ही जेव्हा इकडे येता स्मशानभूमी होते, या स्मशानभूमीचंही नाव मातोश्री रमाबाई आंबेडकर स्मशानभूमी असंच आहे. आणि जेव्हा या भागामध्ये येता तेव्हा अ, इकडे येण्यासाठी एक रस्ता आहे, म्हणजे पाण्याचं, पाणी पिण्यासाठीच ते प्याऊ आहे आणि त्याच्याकडून आत आलात की हे स्थान तुम्हाला दिसतं. मग तिकडे, अ, या ठिकाणी शेड केले आहेत आणि इथे बोर्डही दिला आहे माता रमाईचं समाधीस्थान म्हणून. आणि, अ, खाली इकडे रेलिंग केलं आहे, स्टीलच्या रेलिंग्ज आहेत ह्या. आणि इथे आहे माता रमाईंचं समाधीस्थान. नऊ कोटींची माता माता रमाई यांचं हे समाधीस्थान आहे, जे मुंबईमध्ये स्थित आहे, वरळीमध्ये. वंदन करा हे समाधीस्थान. इथे बाबासाहेबांचा एक सुंदरसा फोटो आणि माता रमाईंची ही अर्धाकृती प्रतिमा. घ्या दर्शन घ्या, वंदन करा.
तर पुन्हा एकदा दर्शन घ्या, वंदन करा त्यागमूर्ती माता रमाबाई आंबेडकरांना. आपण त्यांच्या समाधीस्थानी आहोत. नऊ कोटींची माता अर्थात त्यागमूर्ती माता रमाबाई आंबेडकरांचा जन्म कोकणातील रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली तालुक्यातील वनंद येथे सात फेब्रुवारी अठराशे अठ्ठ्याण्णवला झाला. लहान वयातच आई वडिलांचे छत्र गेले. पुढे त्या मुंबईला त्यांच्या मामा काकांसोबत आल्या आणि इथेच त्या राहू लागल्या. अवघ्या नऊ वर्षाच्या वयातच त्यांचा विवाह महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांशी झाला. माता रमाईंचे आयुष्य हे कायम कष्टमय राहिले आहे. बाबासाहेब हे परदेशी शिक्षणासाठी जायचे आणि माता रमाई इथे संसार सांभाळायच्या. संसारात दुःख, हाल, अपेष्टा त्या सहन करायच्या. पै पैसा काबाड कष्ट करून त्या जमवायच्या आणि काही पैसे हे बाबासाहेबांना सुद्धा पाठवायच्या. त्यांनी अनेक मृत्यू पाहिले. एकोणीसशे तेरा साली सुभेदार रामजी बाबांचा मृत्यू, बाबासाहेब अमेरिकेला असताना रमेशचा मृत्यू, त्यानंतर एकोणीसशे सतरामध्ये मुलगी इंदू, एकोणीसशे एकवीसमध्ये मुलगा गंगाधर, तर एकोणीसशे सव्वीसमध्ये राजरत्न यांचा मृत्यू त्यांनी पाहिला. अगदी जवळून हे सगळं त्यांनी पाहिलं. पण या दुःखाची झळ मात्र त्यांनी बाबासाहेबांना कधीच लागू दिली नाही. त्या अगदी बाबासाहेबांच्या मागे त्यांच्या सावलीप्रमाणे राहिल्या. घर चालवण्यासाठी त्या शेण वेचून गोवऱ्या थापायच्या. त्या पोयबावाडीतून dadar माहीमपर्यंत जात असत. बॅरिस्टरांची पत्नी शेण वेचायला जाते म्हणून लोक नावं ठेवतील म्हणून त्या पहाटेच जायच्या. माता रमाईंनी अठ्ठावीस वर्ष बाबासाहेबांना साथ दिली. काबाड कष्टांनी माता रमाईचे शरीर अगदी पोखरून निघाले होते. एकोणीसशे पस्तीसला माता रमाईंचा आजार अचानक खूप वाढला. बाबासाहेबांनी अनेक नामवंत डॉक्टरांना दाखवले, पण काही केल्या उपचारात मान येत नव्हता. दिवसेंदिवस त्यांची तब्येत खालवतच चालली होती आणि सत्तावीस मे एकोणीसशे पस्तीसला त्यागमूर्ती माता रमाबाई आंबेडकर यांचे निर्वाण झाले. तेव्हा त्यांचं वय होतं अवघं सदोतीस वर्ष.
दुपारी दोन वाजता माता रमाईंची प्रेतयात्रा वरळी येथील स्मशानभूमीकडे निघाली आणि याच ठिकाणी अर्थात वरळीच्या या स्मशानभूमीमध्येच त्यांचं निर्वाण झालं. त्याच ठिकाणी आज आपण आहोत. तर माता रमाईंचं आयुष्य अवघं सदोतीस वर्षाचं, पण या सदोतीस वर्षामध्ये त्यांनी कितीतरी येणाऱ्या पिढ्यांचा उद्धार केला आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्यागमूर्ती माता रमाबाई आंबेडकर यांनी जे दुःख कष्ट सहन केले आहे ते त्यांच्या पुढच्या पिढींना म्हणजे आपल्या या सगळ्या पिढींना त्याचे झळा पोहोचू नये आणि त्या त्यांनी जे कष्ट केले त्या कष्टाचे फळ आपल्याला मिळावे म्हणून त्यांनी हे सगळं सहन केलं. खरंच अशा व्यक्ती इतिहासात पुन्हा होणे नाही. त्यागमूर्ती माता रमाबाई आंबेडकर आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पवित्र स्मृतींना कोटी कोटी वंदन.
तर मला खात्री आहे माता रमाईंची ही समाधी तुमच्या सगळ्यांना नक्की आवडली असणार. आपण दर्शन घेतलं, माहिती जाणून घेतली, इथे कसं पोचायचं हे सुद्धा पाहिलं आणि अनेकांप्रमाणे मला सुद्धा माहितीच नव्हतं की इथे वरळीमध्ये माता रमाईंची समाधी आहे, पण हे खरं आहे. आपण दर्शन सुद्धा घेतलं. इथे माता रमाईंच्या स्मृतिदिनी सुद्धा अनेक लोक येतात, इकडे वंदन करतात. तुम्ही सुद्धा या तेव्हाही येऊ शकता किंवा तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही इकडे दर्शनासाठी, वंदन करण्यासाठी नक्की या. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूया लवकरच एका नवीन ठिकाणी नवीन जागेसोबत. तोपर्यंत thank you very much for watching this video. Bye, take care. नमोबुध्दाय, जय भीम, जय माता रमाई. तर या समाधीला ना थोडी साफसफाईची गरज आहे. ती साफसफाई झाल्यास हे आणखी चांगलं वाटेल. आता पावसाळा आहे म्हणून ठीक आहे, पण तरी इथे साफसफाई असायला हवी, तरी जागा आणखी चांगली दिसेल. माता रमाईंना वंदन करा, कारण हे महत्त्वपूर्ण स्थान आहे. आपण माता रमाईंच्या जन्मस्थानी वनंदला सुद्धा गेलो होतो, त्यांचं जन्मघर सुद्धा पाहिलं आपण, स्मारक. दापोलीचं बाबासाहेबांचं घर सुद्धा मी तुम्हाला दाखवलं आहे. त्यानंतर अंबडवेमधलं बाबासाहेबांचं जे वडिलोपार्जित घर होतं, जे स्थान आहे ते सुद्धा आपण पाहिलं. आणि हे माता रमाईंची समाधी. वंदन करा, दर्श दर्शन घ्या. चला आता मी सुद्धा निघतो, कारण बराच वेळ झाला आहे, मी इथे अटकून बसलो आहे. थोडा पाऊस कमी झाला की मी सुद्धा इथनं निघतो आहे. इथनं dadar ला जाईल आणि मग dadar हून पुढे जाईल. याला माता रमाई स्मृती प्रतिष्ठान असं सुद्धा म्हटलं जातं.
माता रमाई स्मारक वरळी, हे बघा स्मशानभूमीत आहे. निघूयात आपणही. सचिन, तुला कसं वाटलंय जागा? काय?
चांगली आहे, बट इथं थोडी साफसफाईची गरज होती.
हां, कारण इथे ना खरं आता आपण ना जर चैत्यभूमीला गेलो तर तिथे कसं सगळं नीटनेटकं छान ठेवलं जातं, त्याप्रमाणे इथे अगदी काहीच नाही आहे. त्याच्या एक पर्सेंटही इथे वाटत नाही. पण असो, लोकांना ज्या माहिती जेव्हा होईल तेव्हाच सगळे म्हणजे माझ्याप्रमाणे मी जसं येतोय तसं येतील. आम्ही थोडं साफ केलं तिथलं, थोडं समोरचं. चला.